मनमाडला बाईक चोरीचे रॅकेट उघडकीस, पंचवीस चोरीच्या बाईकसह दोघांना अटक. नाशिकच्या मनमाडमध्ये पोलिसांनी दुचाकी चोरीचे मोठे रॅकेट उघडकीस आणलं असून दोन दुचाकी चोरांसह पोलिसांनी शिताफीने ताब्यात घेत त्यांच्याकडून चोरीच्या पंचवीस दुचाकी ताब्यात घेतल्या. नामपूर, मालेगाव, कोपर व मनमाड शहर परिसरातून दुचाकी चोरल्याची कबुली चोरट्यांनी दिली. न्यायालयाने चोरट्यांना तीन दिवस कोठडी सुनावली आहे.
गाड्या रिक रिकवर झाल्या आज, त्याबद्दल काय सांगाल?
मनमाड शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मनमाड रे पोल रेल्वे स्टेशन हे सर्वात मोठं जंक्शन आहे.
गायकवाड सर कुठे?
त्याच्यामुळं बाहेरील लोकांचा क्राऊडचं येणं जाणं चालू असतं चोवीस तास.
अरे जमणार नाही, फोटो पाहिजे आपल्याला.
याच्यामुळे या ठिकाणाहून मोटरसायकल चोरी मोठ्या प्रमाणात व्हायची. आम्हाला आत्तापर्यंत याच्यामध्ये वारंवार प्रयत्न करून यश मिळालं नव्हतं, पण मागच्या चार पाच दिवशी चार पाच दिवसापूर्वी आम्हाला एक आरोपी मोटरसायकल काढून जात असताना तो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, त्याला उचलल्यानंतर त्याच्यासोबत शुभम झालटे म्हणून जो सध्या नाशिकला राहतो पण आहे मनमाडचा, ते दोन्ही आरोपी आगा आकाश सुभाष राऊत आणि शुभम विशालदीप झालटे असे हे दोघं आहेत.
अरे कोणा कोण काढून?
दोघं रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि दोघांकडून जवळपास वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतून उचललेल्या गाड्या त्या मनमाड येथे, नामपूर, मालेगाव आणि जायखेडा या पोलीस स्टेशनच्या हद्दीतून आणि कोपरगाव या पोलीस स्टेशनच्या हद्दीतून ह्या सर्व गाड्या रिकव्हर झालेल्या आहेत. आतापर्यंत पंचवीस गाड्या आम्हाला रिकव्हर करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. तीन दिवसाची पी सी होती पोलीस कस्टडी रिमांड. आज परत आम्ही पोलीस कस्टडी रिमांडसाठी माननीय न्यायालयाला विनंती करणार आहोत. बऱ्याच दिवसानंतर यश मिळालेलं आहे. एका हेडखालीच आम्हाला त्या बाबतीत मिळत नव्हतं, पण ते आता सध्या आम्हाला मिळालेलं आहे आणि पंचवीस गाड्या आम्ही चोरलेल्या गाड्या रिकव्हर करण्यामध्ये यशस्वी झालो. याच्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू सर, तसेच आमचे S D P O Bajirao Mahajan sir यांचे मार्गदर्शन लाभलं. तसेच माझी सर्व टीम, माझे सर्व दुय्यम अधिकारी आणि डी बीचा स्टाफ तसेच बीटचे अंमलदार सर्वांनी मिळून एकत्रितरित्या मेहनत केली आणि यश मिळालेलं आहे.